नमस्कार सर्वांना. घरातील सर्व साफसफाई करून आपण लक्ष्मी मातेच्या आगमनासाठी सर्वजण सज्ज झालेलो आहोत. तर आपल्या दिवाळीची सुरुवात ही वसुबारसपासून होत असते. तर वसुबारस ही आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गाईला फार महत्त्व आहे. लक्ष्मी देवीचे आपल्या घरी आगमन व्हावे आणि ती आपल्या घरामध्ये स्थिर राहावी म्हणून आपण वसुबारस साजरी करत असतो. दिवाळीचा पहिला दिवा आपण वसुबारसच्या दिवशी लावत असतो आणि याच दिवसापासून आपल्या घरी दिवाळी सुरू होत असते. तर यंदा 17 ऑक्टोबर 2025 शुक्रवारी वसुबारस आलेली आहे. तर या वसुबारसची पूजा आपण कशी करणार आहोत ते आता आपण बघून घेऊ. पूर्वी खेडेगावामध्ये आजही वसुबारसच्या दिवशी गाईची पूजा करतात, गाईच्या वासराची देखील पूजा केली जाते. परंतु आता काहींच्या घरी समजा गाई नसेल किंवा काही जण शहरात राहत असतील त्यांच्या घरी समजा गाई नसतील तर त्यांनी वसुबारसची पूजा कशी करायची ते आता आपण बघून घेणार आहोत. तर इथं मी ही सर्व जी जागा आहे ती पाण्याने स्वच्छ करून घेतलेली आहे. ही खालची त्याच्यावर मी पाट ठेवलेला आहे आणि पाटावर मी लाल वस्त्र अंथरून घेतलेलं आहे, त्यावर टाकून घेतलेलं आहे अशा पद्धतीने हे लाल वस्त्र. आता ह्या लाल वस्त्रावर मी इथं स्वस्तिक काढून घेणार आहे. मी हळद कुंकू वाहून घेणार आहे. हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे व्यवस्थित. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण दीप प्रज्वलनाने करत असतो. आता आपण दीप प्रज्वलन केलेलं आहे आणि आता या अग्निदेवतेच्या साक्षीनच आपण पूजेला सुरुवात करणार आहे पुढं. तर आता ही पूजा करण्याच्या वेळेस आपल्याला लागणार आहे गाय वासरूची एक मूर्ती लागणार आहे आणि एक गणपतीची मूर्ती लागणार आहे आणि एक बाळकृष्णांची मूर्ती लागणार आहे. तर आता सर्वप्रथम आपण गणपतीच्या मूर्तीवर अभिषेक करून घेणार आहोत. गणपतीच्या मूर्तीवर तुम्ही साधं फक्त पाण्याने देखील अभिषेक करू शकता, पाहिजे असेल तर त्यानंतर तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकता आणि त्यानंतर परत पाण्याने अभिषेक करू शकता. ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः अशा पद्धतीने तुम्हाला 21 वेळेस हा अभिषेक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दोन विड्याची पानं घेतलेली आहेत. असं जोडीचे पान घ्यायचंय आपल्याला आणि मी ते इथं ठेवून घेतलेलं आहे. आणि आता अजून एक जोडी बनवून घेणार आहे विड्याच्या पानांची, ती देखील अशाच पद्धतीने इथं ठेवून घेणार आहे.
आता अभिषेक झाल्याच्या नंतर आपल्याला गणपतीच्या मूर्तीला आपल्याला ह्या पानावर ठेवून घ्यायचंय. याच पद्धतीने आपण आता बाळकृष्णाच्या मूर्तीचा देखील अभिषेक करून घेणार आहे. त्यामध्ये मी आता ही मूर्ती ठेवून घेतलेली आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशा पद्धतीने आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. असा मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे. आणि मग आपल्याला अभिषेक झाल्याच्या नंतर ही मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून मग आपल्याला ह्या विड्याच्या पानावर इथं ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला दोन्ही मूर्तींना हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आहेत. हळद कुंकू आणि अक्षता मी अशा पद्धतीने वाहून घेतलेल्या आहेत आता. आणि आता आपण फुलं देखील ठेवणार आहोत. तर मी गणपतीला छान असं जास्वंदीचं लाल कलरचं फुल ठेवणार आहे. आपल्याला दिव्याला देखील फुलं ठेवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. इथे दिव्याला देखील आपण फुलं ठेवून घेतलेले आहे आणि बाळकृष्णांना सुद्धा आपण फुलं ठेवलेले आहेत. नंतर आपण गाय आणि वासरूची जी मूर्ती आहे आपल्याकडं तिला देखील आपण अभिषेक घालून घेणार आहोत, अभिषेक करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यामध्ये देखील आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असा मंत्र म्हणायचा आहे. 21 वेळेस म्हणायचा आहे तो पण. आणि आपण ती मूर्ती व्यवस्थित पाण्याने स्वच्छ करून ठेवणार आहोत. अशा पद्धतीने मी ही मूर्ती इथं ठेवून घेतलेली आहे. आता ही मूर्ती माझ्याकडे छोटी आहे. छोटी म्हणजे आपण आता मी देवाऱ्यामध्ये ठेवलेली आहे म्हणून ही छोटी आहे. काही काहीकडे अशा इतक्या उंचीच्या पण मूर्ती असतात, ती देखील ठेवली तरी चालेल, किंवा तुमच्याकडे जर पितळाची असेल तर पितळाची ठेवली तरी पण चालेल. माझ्याकडे अशी ठेवलेली आहे मी. असं काही नसतं का छोटी आहे किंवा मोठी आहे, आपली मेन म्हणजे श्रद्धा महत्त्वाची असती. तर मी अशा पद्धतीने ठेवून घेतलेली आहे. आता मी गाय वासरूच्या मूर्तीला देखील हळद कुंकू आणि अक्षता वाहून घेणार आहे.
आणि एक फूल वाहून घेणार आहे. असे एक फूल वाहून घेतलेले आहे मी. त्यानंतर आपण गणपतीच्या मूर्तीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवून घेणार आहोत आणि धूप दीप ओवाळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण इथं धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. आता मी त्यानंतर इथं गाईला देखील गुळाचा नैवेद्य ठेवून घेतलेला आहे. आपण साखर आणि दुधाचा नैवेद्य ठेवू शकतो. आणि बऱ्याच ठिकाणी वसुबारसच्या दिवशी गाईला गवारीच्या शेंगाची भाजी आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दिला जातो. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही फॉलो करू शकता. आमच्याकडे गवारीच्या शेंगा आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य केला जातो, तर आम्ही तोच करत असतो. ही पूजा आपण करताना संध्याकाळच्या वेळेस करायची असते. 6, 6:30च्या वेळेस ही पूजा केली जाते. ज्यांना वसुबारसचा उपवास असतो ते ही पूजा झाल्याच्या नंतर उपवास सोडू शकतात. आणि असे एकदम साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा आहे. ही पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला कामधेनूची कथा ऐकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला कामधेनूची आरती देखील म्हणायची आहे. अशा पद्धतीने आहे, एकदम साधी सोपी पूजा आहे. वसुबारसच्या पूजेचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.